जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये आता जे ग्राउंड सुरू होणार आहे ते आहे मुंबई शहर, ज्याला सी पी मुंबई म्हणतो, ज्यालाच आपण बृहन मुंबई म्हणतो. आणि विद्यार्थी खूप कन्फ्यूजमध्ये आहे, कारण की काही विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट आले नसल्यामुळे कालपासून विद्यार्थ्यांचे कॉल मेसेज हे खूप येत आहे की सर माझं आलं नाही, माझं आलं नाही. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठीच आपण हा व्हिडिओ तुम्हाला बनवून देत आहोत. आणि बघा, आपण सध्या आलेलो आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर आणि टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही सर्वात पहिल्यांदा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण की तिथे आपण सर्व अपडेट ॲक्युरेट आणि वेळेवर देत असतो. पहा, कारण की व्हिडिओ बनवायला थोडा मागे पुढे होत असतं, पण तिथे आपण वेळेवर अपडेट देत असतो. पहा, हा लोगो आहे हा आणि हे आपलं चॅनलचं नाव आहे. या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे. तर पहा, तिथे जर गेल्यावर तुम्हाला काय मिळणार, तर पहा ही लिंक मिळणार विद्यार्थी मित्रांनो मुंबई शहरसाठी. बघा, तशी ते सर्वचसाठी आहे, पण आपण मुंबई शहरसाठी बोलतोय म्हणून आपण मुंबई शहरसाठी म्हणतोय. बघा, या लिंकवर जर क्लिक केलं आपण, क्लिक केल्यानंतर आपण कुठं जातो, तर बघा थोडा वेट घेतोय नेट प्रॉब्लेममुळे. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती पोर्टलवर आपले स्वागत आहे म्हणून जिथे तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या साईडवर आपण येतो आणि तेच साईडवर विद्यार्थी मित्रांनो एकदम खरी आणि ॲक्युरेट माहिती उपलब्ध असते. मी लगेच पेनचं कलरसुद्धा चेंज करतो, ज्यामुळे तुम्हाला दिसणार आहे. ठीक आहे, तर बघा इथे काय लिहिलं आहे, मुख्य पृष्ठ, भरतीचे नियम, सूचना, मदत कक्ष, हेल्पलाईन आणि नेहमीचे प्रश्न. इथे जर आपण वर स्क्रोल केलं विद्यार्थी मित्रांनो, तर पहा इथे बहुतेक असं प्रत्येक अपडेट दिलेली आहे. शारीरिक चाचणी प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी इथे क्लिक करा. C P Navi Mumbai unit reschedule list, Dhule unit reschedule list असे बहुतेक काही दिलेलं आहे. आपला महत्त्वाचं जे आहे ते खाली दिले आहे त्यांना, जे मुंबई शहरसाठी आहे. इथे बघा ताज्या घडामोडीमध्ये C P Mumbai, Mumbai prism, Pune prism, त्यानंतर काय म्हटलेलं आहे नागपूर प्रिझम सोडून इतर सर्व युनिटचे शारीरिक चाचणीसाठी हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहे. ठीक आहे, अशी ही हेडलाईन आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कोणते कोणते आलेले नाही आहे. C P Mumbai, Mumbai prism, Pune prism, Nagpur prism सोडून इतर सर्व युनिटचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहे. म्हणजेच कोणते कोणते, संभाजीनगरचं तर प्रिझमचं ग्राउंडसुद्धा सुरू झालेलं आहे, कारागृहाचं, पुणे प्रिझम आणि नागपूर प्रिझमचं सध्या सुरू व्हायचं, कारण की तिथे नागपूर शहरला बहुतेक माझ्या माहितीनुसार अकरा जुलैपर्यंत तिथे ग्राउंड आहे असं वाटतं. एक्झॅक्ट माहिती नाही आहे आपल्याकडे, पण अकरा तारखेपर्यंत तिथे शहरचं सी पीचं पोलीस शिपाई या पदासाठी ग्राउंड आहे. ठीक आहे, त्यानंतरच तुमचं हॉल तिकीट येण्याची शक्यता आहे प्रिझमवाल्यांसाठी. आता आपण सी पी मुंबईसाठी बोलूया. तर पहा, सी पी मुंबईचं नेमकं कोणाचं आलं आणि कोणाचं नाही आलेलं आहे. तर पहा, सी पी मुंबई चालक या पदासाठी हॉल तिकीट उपलब्ध झालेलं आहे. कोणत्या पदासाठी? ज्यांनी चालकसाठी भरलेलं आहे. आणि ज्यांनी शिपाई पदासाठी भरलेलं आहे, ज्यांनी शिपाई पदासाठी भरलेलं आहे त्यांचं हॉल तिकीट हे उपलब्ध झालेलं नाही आहे, म्हणजे आलेलं नाही आहे. म्हणजे सुरुवातीला कोणाचे आलेले आहे तर चालक या पदासाठी. आणि चालक या पदासाठी सुद्धा कोणाचे आलेले आहे तर ज्याचा अर्ज क्रमांक एकपासनं एक लाखच्या दरम्यान आहे त्यांचेच हॉल तिकीट हे सध्या जनरेट झालेले आहे. आणि ज्यांचे एक लाखच्या वर असेल त्यांना not generate असं दाखवत असेल. म्हणूनच विद्यार्थी कन्फ्यूज होत आहे, टेन्शनमध्ये जात आहे की काही विद्यार्थी विचारत आहे की आमचं का नाही आलं. तर पहा, तिथे सरळ जायचं, कोणाला काही विचारायची गरज नाही आहे. इथे जे पहिली लिंक दिली आहे इथे बघा, शारीरिक चाचणीसाठी प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी इथे क्लिक करा. आता बघा, इथे जर क्लिक केलं आपण तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, इथे काय करायचं आहे, प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी अर्ज क्रमांक आणि जन्मदिनांक टाकायचा, इथे पुढे जायचं आहे आणि कशा पद्धतीने टाकायचं त्यांनी सुद्धा इथे समजावून सांगितलेलं आहे. अर्ज क्रमांक असा पूर्ण टाकायचा आहे आणि डेट ऑफ बर्थ, उदाहरणार्थ कोणाचा जन्म एप्रिल महिन्यात असेल तर डायरेक्ट चार न टाकता झिरो चार टाकायचा आहे. इथे त्यांनी समजावून सुद्धा सांगितलेलं आहे, कारण की पाच दिलेलं आहे तर झिरो पाच टाकायचं. पाचवा जर तुमचा मे महिन्यामध्ये जन्म असेल तर. तर बघा, सर्वांनी तयार राहायचं आहे. कशासाठी? मुंबई शहरसाठी, कारण की तुमचं ग्राउंड इतका फास्टमध्ये होणार आहे, कारण की त्यांची संपूर्ण तयारी झालेली आहे. तीन ग्राउंड आहे. जे विद्यार्थी विचार करत असेल की तीन चार महिने लागतील तर हे चुकीचं आहे. तुमचं दोन किंवा अडीच महिन्यामध्ये संपूर्ण ग्राउंड कंप्लीट होणार आहे. कशाचा? पोलीस शिपाई प्लस चालकचं. ठीक आहे, कारण की तीन ग्राउंड आहे एका दिवशी. मागच्या वर्षी माहिती आहे आपल्याला की हजार दहा दहा हजार लोकांचं त्यांनी ग्राउंड घेतलेलं आहे, संपूर्ण दिवसभर ग्राउंड घेतलेलं आहे. आणि आता जर त्यांनी छत वगैरे टाकलं तर, आणि आधीच मॅट आहे त्यांच्या याच्यावर ट्रॅकवर, तर त्यांना इझी जाणार आहे. आणि तुम्ही असं कन याच्यामध्ये राहूच नका की आमचं ग्राउंड आता लांबणार, पाऊस सुरू झाला, याचा विचारच नाही करायचा आहे. तुमचं ग्राउंड शंभर टक्के होणार म्हणजे होणार. त्यांचं नियोजन पूर्ण झालेलं आहे. त्यांच्यापाशी तीन ग्राउंड आहे, तिन्ही ग्राउंडवर मॅट आहे, सर्कल आहे आणि तिथे आपला बेस्ट देण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतरचा जो व्हिडिओ येणार आहे आपला, तो चालकसाठी कट ऑफ किती जाऊ शकतो मुंबईला, त्यानंतर शिपायासाठी कट ऑफ किती जाऊ शकतं मुंबईला यावर येणार आहे. कारण की बघू शकता बाकी घटकामध्ये पंचवीस किंवा सव्वीस कट ऑफ जातो आहे, तर मुंबईलासुद्धा इतका जाणार काय, तर आपण त्यावर सुद्धा नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.